आपण पाहताय Mahadhurala.
Sindhudurg जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा चार दिवसापूर्वी कोसळला. ही केवळ महाराष्ट्र नव्हे तर भारताच्या दृष्टीने सुद्धा अतिशय दुःखदायी घटना आहे, कारण शिवाजी महाराजांचा पुतळा केवळ आठ महिन्यात कोसळला. याला जबाबदार असणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करावी अशी मागणी खासदार शाहू महाराज यांनी मालवण येथे केली. मालवण येथे खासदार शाहू महाराज यांनी किल्ल्याची आणि तेथील पुतळ्याची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना या प्रकरणात जे जे दोषी आहेत त्या सर्वांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी केली. यावेळी स्थानिक नागरिकांनी शाहू महाराज यांच्याशी संवाद साधत या प्रकरणात अतिशय हलगर्जीपणा झाल्याचा आरोप केला. जे साहित्य वापरले गेले ते सुद्धा निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोपही स्थानिक नागरिकांनी केला, कारण केवळ आठ महिन्यात हा पुतळा कोसळलेला आहे. त्यामुळे ही घटना अतिशय दुःखदायी निश्चितपणे आहे. शाहू महाराज यांनीही या पुतळ्याची पाहणी केल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधत असताना एकूणच जे काय साहित्य वापरले गेले ते निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप शाहू महाराज यांनी केला, कारण तेथे पडलेले जे साहित्य होते ते पाहता वापरलेले साहित्य हे अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्याचेच सिद्ध होत असल्याचे शाहू महाराज यांनी सांगितले.
लोकांना तर कळलंच आहे, पण भारताच्या बाहेरसुद्धा जे भारतीय लोक आहेत, मराठी लोक आहेत, महाराष्ट्रीयन लोक आहेत, त्या सर्वांनाच ही आवडली नाही आहे.
या प्रकरणात कुणीही राजकारण करायची गरज नाही, पण जे झाले त्याची चौकशी झाली पाहिजे, संबंधितावर कारवाई झाली पाहिजे अशी जोरदार मागणी शाहू महाराज यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना केलेली आहे.
अर्थातच इथं मी कोणाचा खऱ्या अर्थाने निषेध करायला आलो नाही आहे, पण अशी घटना ती आपल्या भारतामध्ये, तेही पंतप्रधान
एकूणच छत्रपती शिवाजी महाराजांचा हा एक प्रकारे अपमानच असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला.
यांनी हा पुतळा आठ महिन्याच्या आधीच त्याचं अनावरण केलं होतं. आणि असं लक्षात येतं आहे की ते घाई गडबडीने जे केलं ते नको करायला पाहिलं होतं. पूर्णपणे त्याचं लक्ष त्याच्यावर ठेवून करून घेतलं पाहिलं होतं. दर्जेदार कॉन्ट्रॅक्टरकडनं करून घ्यायला पाहिलं होतं. आणि एकंदरीतच आपल्या नेव्हीलासुद्धा इथं दोष देऊन काही उपयोग नाही आहे, त्यांच्या हातात काही नव्हतं. आणि एकंदरीत जर पाहिलं तर ज्यांनी ज्यांनी हे बांधकामामध्ये जे त्यांचा सहभाग आहे ते आपल्याला माहीतच आहेत ते कोण कोण आहेत, त्या सर्वांनाच याचा मोठी व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे. चौकशीच्या नंतर जे काय आपल्याला कार्य करायचं असेल किंवा कोणावर ॲक्शन घ्यायची असेल ते घेऊ शकतात आणि घेतलीच पाहिजे ॲक्शन, कारण असं परत कोणी कुठ जनतेला फसू नये, शासनालाही फसू नये असं आम्हाला वाटतं आहे. नेत्यांचं वागणं योग्य आहे की नाही याच्यावर मी काही बोलू शकत नाही, परंतु ह्या घटनेवर राजकारण कोणी करायची आवश्यकता नाही. आणि पण ही दुर्घटना लोकांच्या पुढे यायला पाहिजे, त्याचं खरं काय झालं आहे, खोटं काय आहे आणि त्याला आपण ज्याला म्हणतो दर्शविता कसं आहे तुम्ही, याच्याबद्दल खोल अभ्यास याचा झाला पाहिजे.
महाराज साहेब महाराज साहेब एका बाजूला महाराज साहेब एका बाजूला एका बाजूला सार्वजनिक बांधकाम विभाग नेव्हीकडे हे सगळं बोट दाखवते, दुसऱ्या बाजूला तुम्ही आज पाहणी करताय.
महाराष्ट्रात संपूर्ण तीव्र पडसाद व्यक्त आहे. काय शिवसैनिक
खरं तर तुम्ही खासदार म्हणूनच नाही तर छत्रपती घराण्यातील एक सदस्य म्हणून या ठिकाणी आलात.
वंशज
अशा अशा वेळेला सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी इथं असणं अपेक्षित होतं, मात्र ते देखील दिसत नाही. म्हणजे कुठंतरी गांभीर्य अजूनही कळत नाही एका सार्वजनिक विभागाला या सगळ्या घटनेचं.
नाही, कदाचित कदाचित त्यांच्याकडं त्यांना कळालं नसेल, कदा कदाचित मी म्हणतोय की मी इथे येणार आहे आणि पाहणी करणार आहे आणि दुपारी निघालो मी, स संध्याकाळी आलो, तर निश्चित मला वाटतं ते जे जे कोण आता आत्ता अधिकारी असतील ते बदलले असतील कदाचित, माहीत नाही. त्यांना फोनवर मी आता बोलायचा प्रयत्न करणार आहे. आणखीन प्रत्यक्षात त्यां त्यांचा दृष्टिकोन काय आहे तोही समजून घेण्याची आवश्यकता आहे.
आपण खासदार आहात, या संदर्भात अ, पंतप्रधानांकडे, राष्ट्रपतींकडे किंवा उच्चस्तरीयवर आपण याची तक्रार करणार आहात का? लवकरात लवकर याची चौकशी करून दोषींना अ, कारवाई झाली पाहिजे या संदर्भात.
त्यांच्यापर्यंत हा विषय निश्चित जाणार. तुमच्या सर्वांच्या माध्यमातून तो आधी गेलेलाच आहे आणि आपण खासदार म्हणून सुद्धा तिथपर्यंत हा विषय नेणार, आणखीन त्यांच्या निदर्शनास आणून देणार की काय काय घडलं होतं मा आमच्या सगळ्यांच्या माहितीप्रमाणे. आता तेही सांगतील काय घडलं आणि काय नाही. आणखीन मुख्य म्हणजे सर्वांनीच प्रयत्न केला पाहिजे की हा विषय त्याच्यावर राजकारण करू नये.
खरं तर.
महाराष्ट्रात.